एक चोर एका घरात चोरी करतो. घरातले बाहेरगावी असल्यानं चोरीचा हा कार्यक्रम निवांत सुरू असतो. पण तेव्हा त्या चोराला घरात असं काही दिसतं की त्याच्यातला माणूस जागा होतो आणि मग हा चोर माफी मागतो, चोरून नेलेल्या सगळ्या गोष्टी पुन्हा आणून ठेवतो. तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सगळं सत्यात घडलंय आणि चोरामध्येही माणूस जागवण्याची ही ताकद आहे ती कविवर्य Narayan Surveंची. ज्या सुर्वेंनी आयुष्यभर शोषित वंचित लोकांच्या वेदना आपल्या कवितेतून मांडल्या, त्याची जाण या शोषित कष्टकरी जनतेला आजही आहे. ही कविवर्यांची कमाई आहे, शब्दांची ताकद आहे. काय आहे हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात सविस्तर. कवितेऐवजी रद्दी विकली असती तर बरं झालं असतं, निदान देणेकऱ्यांचे तगादे तरी चुकवता आले असते. या ओळी लिहिणारे प्रख्यात दिवंगत कवी पद्मश्री Narayan Surve यांच्या आयुष्यभराची कमाई म्हणजे त्यांची लाखमोलाची शब्दसंपत्ती. कविवर्य Narayan Surveंच्या लेखणीची ताकद एखाद्याला कसं बदलवू शकते याचं उदाहरण म्हणजे ही चोरीची कहाणी. आयुष्यभर खस्ता खाल्लेल्या Narayan Surveंचं अखेर नेरळमध्ये एक घर झालं. रायगड जिल्ह्यातल्या नेरळमध्ये गंगानगर इथं Narayan Surve यांचं हे घर आहे. या घरात त्यांची मुलगी सुजाता आणि जावई गणेश घारे राहतात. घारे कुटुंबानं या घरात Narayan Surve यांच्या स्मृती जपल्यात. या घारे दाम्पत्याचा मुलगा विरारला राहतो. त्या मुलाकडे घारे दाम्पत्य 10 दिवस राहायला गेलं होतं. त्यामुळे नेरळमधल्या घराला कुलूप होतं. काही दिवस हे घर बंद असल्याचं चोरानं हेरलं. मग शौचालयाची खिडकी फोडून surve यांच्या घरात या चोरानं शिरकाव केला. पण घरात दागदागिने, पैसे सापडले नाहीत. त्यामुळं त्यानं आपला मोर्चा घरातल्या वस्तूंकडे वळवला. चोराने एक एक करून LED TV, तांब्या पितळेची भांडी, वस्तू, तेलाचा डबा तसंच धान्यही चोरी करून नेलं. सलग 2 ते 3 दिवस चोराचा हा चोरीचा कार्यक्रम सुरू होता. याच दरम्यान या चोराला भिंतीवर कविवर्य Narayan Surveंचा फोटो दिसला. घरात सुर्वेंना मिळालेले पुरस्कार, स्मृतिचिन्ह, मानपत्र असं सगळं चोराच्या नजरेला पडलं आणि त्याला कळलं की आपण ज्या घरात चोरी करतोय ते घर कविवर्य Narayan Surve या महान कवीचं आहे, ज्यानं आयुष्यभर कष्टकरी वर्गाचा आवाज आपल्या कवितेतून समाजासमोर मांडला. मग काय, या चोरातला माणूस जागा झाला आणि एक एक करून चोरून नेलेल्या वस्तू त्यानं घरात परत आणून ठेवायला सुरुवात केली. एवढं करून हा चोर थांबला नाही. आपल्या कृतीचा पश्चाताप झालाय हेही मान्य करण्यात हा चोर मागे हटला नाही. केलेल्या कृत्याची माफी मागणारी एक चिठ्ठी त्यानं भिंतीवर चिकटवली, ज्यात त्यानं आपल्या मनातल्या भावना मोकळ्या केल्या. या चिठ्ठीत त्यानं लिहिलं होतं की मला माहिती नव्हतं की हे घर narayan surve यांचं आहे, नाहीतर मी चोरी केली नसती. मला माफ करा. मी जी वस्तू तुमची घेतली आहे ती मी परत करत आहे. मी TV पण नेला होता, परंतु आणून ठेवला. सॉरी.
हे सगळं प्रकरण जेव्हा घारे दाम्पत्य घरी परतलं तेव्हा समोर आलं. आता या प्रकरणात चोरी संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरानं आणून ठेवलेल्या टीव्हीवरचे फिंगरप्रिंट म्हणजे हाताचे बोटाचे ठसे तसंच नेरळ शहरातील CCTVच्या आधारे पोलीस या चोराचा शोध घेत आहेत. पण भाकरीचा चंद्र शोधण्याचं जिंदगी बर्बाद झाली असं म्हणणाऱ्या कविवर्य Narayan Surveंच्या शब्दांमधली ही ताकद तुमच्यातला माणूस जागा करतो हे मात्र नक्की. आता ही सगळी चोराची कहाणी ऐकून Narayan Surveंच्या काही ओळी आठवतात आणि त्यांना हवा असलेला माणूस आजही असा सापडतोय का हा प्रश्न पडतो. Narayan surve आपल्या कवितेत म्हणतात, तरी का कोण जाणे माणसा इतका समर्थ सृजनात्मा मला भेटलाच नाही. आयुष्य पोथीची उलटली 37 पाने, वाटते अजून काही पाहिलेच नाही. नाही सापडला खरा माणूस, मीही तरी मला अजून कुठे पुरता सापडलो. 37 जिने चढून उतरताना मीही नाही कैकदा गोंधळून सापडलो. चोराच्या या कहाणीवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा.